नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयक संदर्भात वित्त विभागमार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी लेखा व कोषागार संचालनालयाच्या दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या सविस्तर सूचनाप्रमाणे करावयाच्या कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस देय नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची मासिक वेतन देयके यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय तसेच उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारण्यात येणार नाहीत असे स्पष्ट करण्यात आले आहे. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या संदर्भातील प्रस्तुत कामकाज पूर्ण करण्यासाठी देण्यात येत असलेली सदर एक महिन्याची मुदतवाढ अंतिम मुदतवाढ असणार आहे. सदर कामकाज प्रथम प्राधान्याने पूर्ण करण्यात यावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. यासाठी यानंतर कोणत्याही सबबीवर मुदतवाढ देण्यात येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. याची सर्व संबंधितांनी गांभीर्याने नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर कामकाज प्रलंबित राहिल्यामुळे वेतन प्रदानास विलंब झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची आणि संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील संबंधित अधिकारी यांची राहील असे स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.